Majha Solapur news channel.
Chhatrapati Shivaji Maharaj यांचा जन्मोत्सव सोलापुरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. मध्यवर्ती मंडळाच्या वतीने सोलापूर शहरात शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा महोत्सव कार्यक्रम आयोजित केला जातो. मोठ्या संख्येनं महिला शिवप्रेमी, हजारो शिवप्रेमी पुरुष, लहान मुलं आणि वृद्ध या पाळणा महोत्सवात सहभागी होतात. रविवारी रात्री पाळणा महोत्सव कार्यक्रमाच्या वेळी एक रुग्णवाहिका आली होती. मात्र लाखो शिवप्रेमींनी महोत्सवातून योग्य मार्ग काढून दिला. प्रसंगावधान राखत शिवप्रेमींनी दिली रुग्णवाहिकेला वाट. पाळणा महोत्सव संपताच संभाजी महाराज चौकातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात रुग्णवाहिका सायरन वाजवत आली. पाळणा महोत्सवासाठी मोठ्या संख्येनं जमलेल्या शिवप्रेमींनी रुग्णवाहिकेला ताबडतोब वाट करून दिली. लाखोंच्या गर्दीतून वाट काढणे अवघड होते, मात्र शिवप्रेमींच्या शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे काही मिनिटात रुग्णवाहिका गर्दीमधून बाहेर पडली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.